नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आवळे घेतलेले आहेत, आपण याचं लोणचं बनवणार आहोत. इथे ना अर्धा किलोपेक्षा वर आहेत, म्हणजे एक पाऊण किलो तरी आवळे आहेत. हे आवळ्याची साईज पण तुम्ही बघू शकता, छान असे मोठे असे घ्यायचे आणि बिन डागाचे घ्यायचे, ताजे असे. इथे ना स्वच्छ आवळे धुतलेत मी, कॉटनच्या फडक्याने पुसलेत, परत पंख्याखाली पण एक 10 मिनिटं ठेवलेले आहेत. आता आपण हे ना वाफवून घेऊया. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय, वर जाळी ठेवलेली आहे. आपण हे सगळे आवळे आहेत ना जाळीवर ठेवून घेऊया. आवळे आहेत ना हे साईजनी मोठे असल्यामुळे ना याला मी जवळजवळ एक 15 मिनिटं तरी ठेवून घेणार आहे. लहान साईज असेल ना तर ती एक 10 मिनिटांमध्ये होते, पण ही आवळे मोठे असल्यामुळे मी ना 15 मिनिटं तरी वाफ देऊन घेणार आहे. आपण ह्याच्यावर ना असं झाकण ठेवून घेऊया आणि हे 15 मिनिटं वाफवून घेऊया. तुम्हाला मसाला दाखवते. इथे मी ना पोहे खातो ना तो चमचा घेतलेला आहे, या चमच्याचंच मेजरमेंट आहे हे सगळं. इथे 3 चमचे मी जिरं घेतलेलं आहे, 3 चमचे धणे घेतलेले आहेत, हे 1.5 चमचा मेथी घेतलेली आहे, मेथी थोडी कमी घेतलेली आहे कडवट असल्यामुळे. आणि तीळ एक 3 चमचे आहेत, बडीशोप 3 चमचे आहे. आणि मी इथे ना लसूण घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, फक्त आवळे घ्या, पण आहे ना लसूण टाकल्यावर पण खूप छान लागतं. इथे मोहरीची डाळ मी ना 4 चमचे घेतलेले आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता, ही जास्त झाली तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि पाव चमचा मी ओवा घेतलेला आहे. आपण हे सगळे जिन्नस आहेत ना भाजून घेणार आहोत. ही डाळ आहे ना ही पण मी भाजून घेणार आहे. काय होतं थंडीचे दिवस आहेत ना तर थोडं ना त्याला असा दमटपणा आलेला आहे. सगळे जिन्नस आहेत ना आधी सगळे निवडून घ्यायचे आहेत, त्याच्यात काय घाण दगड वगैरे असेल ना तर सगळं निवडून घ्यायचं आहे ते. अशी खूप अशी डाळ ही भाजायची नाहीये, अगदी थोडीशी थोडी अशी हाताला गरम लागली ना की आपण काढून घेऊया. डाळ आहे ना छान मस्त गरम झालेली, आपण काढून घेऊया ती. इथे आपण आहे ना आता जिरं टाकून घेऊया, धणे टाकतेय, मेथीचे दाणे आहेत, आणि बडीशोप गरम करून घ्यायचं. हे पण अगदी असं काळं होईपर्यंत नाही करायचं, अगदी थोडंसं भाजायचं. खमंग वास यायला लागला की बंद करायचा आहे गॅस. हे ना हे सगळं बघा असं गरम छान लागते हातात. तर ह्याला ना आपण इथे गॅस बंद करणार आहोत आणि हे पण काढून घेऊया. हे ना गार करून घ्यायचंय आणि गार झाल्यावरच मिक्सरला वाटून घ्यायचंय. हे मिक्स केलेलं सगळं आणि ही डाळ. आणि मी आता इथे गॅस बंद केलेला आहे. हे भांडं गरम आहे आणि फक्त आपण तीळ आहे ना थोडेसे असे भाजून घेणार आहोत. आणि इथे ओवा आहे, ओवा नाही भाजायचा, ओवा डायरेक्ट टाकायचा आहे. आणि हे आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. हे मिक्सरला लावून नाही घेणार आहे, तीळ डायरेक्ट टाकणार आहोत, म्हणून मी हे वेगळे भाजतीये. हे गरम भांड्यामध्ये छान भाजले जातात. थोडीशी डाळ मिक्सरला वाटणार आहे आणि थोडीशी तशीच ठेवणार, तशीच टाकणार आहे. अख्खी अख्खी पण आहे ना, तुम्ही सगळी पण अख्खी टाकू शकता, पण थोडीशी मी ना बारीक करून घेते या सगळ्या ह्याच्याबरोबर. बघा मस्त भाजलेत, हे भांडं गरम एवढं आहे ना त्याच्यामध्ये ते तीळ भाजले गेले. 15 मिनिटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करून टाकूया. आणि हे आवळे आहेत ना पूर्ण गार करून घ्यायचे. आपण हे ना पूर्ण गार करून घेऊया. हे आपण आहे ना हे आवळे आहेत ना, मी ना बघा आधी थंड केलेत, याच्या छान आहे ना मी फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि ना हे पंख्याखाली ना पुन्हा ना छान सुकवलेले आहेत, कारण ह्याच्यात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. लसूण घेतलेला आहे, हा लसूण आपण टाकूया. लसूण आहे ना खूप मोठा मोठा होता ना पाकळ्या त्याच्या, म्हणून मी ना एकाच्या 3-3 केलेल्या आहेत. तुम्हाला जर लसूण आवडत नसेल, तुम्ही खात नसाल ना, तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण आहे ना लसूण टाकल्यावर पण आहे ना खूप छान लागतं लोणचं. आता आपण आहे ना हा सगळा मसाला आहे ना, हा सगळा मसाला मिक्स करून घेऊया. ही डाळ आहे ना मोहरीची, ही पण टाकून घेऊया. इथे आपण तीळ घेतले, आपण हे तीळ पण टाकून घेऊया. आणि इथे ना ओवा घेतलाय मी पाव चमचा, हा पण मी टाकून घेते. हे ना छान मिक्स करून घ्यायचंय.
अर्धा कप आणि थोडं वर तेल घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ पाऊण कप तेल घेतलेलं आहे. तेल आहे ना चांगलं गरम करून घेऊया. इथे आपण जो हा मसाला वाटलेला होता ना, हा ना असा थोडा जाडसर वाटायचा आहे. मला जर हे असं आंबट गोड जर करायचं असेल ना तर तुम्ही इथे ना एक गूळ पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार, पण मी इथे गूळ टाकलेला नाहीये. इथे ना मी गॅस बंद करते. इथे आपलं तेल आहे ना छान कडकडीत गरम झालंय, पण आपण मसाले लगेच टाकणार नाहीयेत. अगदी असं कोमट करून घ्यायचं आहे तेल आणि मगच मसाले टाकायचे आहेत. इथे तेल आहे ना बऱ्यापैकी थंड झालेलं आहे, एकदम कडकडीत गरम नाहीये. इथे आपण आहे ना एक पाव चमचा मी हिंग घेतलेला आहे. इथे ना काळं मीठ घेतलेलं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार घ्या, तुम्ही आवळे किती घेतलेत त्यानुसार. काळं मीठ टाकले. आता आपण हे साधं मीठ पण टाकून घेऊया. इथे ना एक 1.5 चमचा हळद टाकणार आहे. काश्मीरी तिखट आहे, काश्मीरी मिरची पावडर ही टाकते मी 2 चमचे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हे ना घरचं लाल तिखट आहे, हे टाकते मी 2 चमचे. हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. इथे ना जे पण तुम्ही भांडं घ्याल ना, चमचा झाला भांडं झालं, तर पूर्ण कोरडं करून घ्या. इथे मी मगाशी बाऊल घेतलेला ना तो कमी पडत होता, कालवायला जमत नव्हतं, म्हणून मी इथे मोठा बाऊल घेतला. तोही मी स्वच्छ ना कॉटनच्या फडक्याने पुसून घेतलेला आहे. पाण्याचा जराही थेंब लागला नाही पाहिजे लोणच्याला. आपण हे ना छान मिक्स करून घेऊया. इथे काय करायचं, या थोड्या फोडी टाकून घेते, म्हणजे हे जे तेल आहे ना हे पण आपण सगळं घेऊया. इथे ना थोडी चव घेऊन बघायची आहे. मीठ वगैरे जर कमी असेल ना तर तुम्ही इथे टाकू शकता. मी टाकलेलं मीठ आहे ना एकदम बरोबर आहे, त्यामुळे मी इथे मीठ वगैरे टाकणार नाही. आणि तेल जर कमी वाटत असेल ना तुम्हाला तर तुम्ही तेल गरम करून कोमट करून घ्यायचं आहे आणि मग टाकायचं आहे. अशा प्रकारे ना आपलं हे लोणचं झालेलं आहे इथे आवळ्याचं. तुम्हाला ह्याच्यात जर गूळ वगैरे टाकायचं असेल ना तोही तुम्ही टाकू शकता. जेव्हा आपण तेल गरम करतो ना ते थोडं कोमट झालं ना की गूळ पण वितळून घ्यायचा त्याच्यामध्ये आणि मग हे मसाले टाकायचे तरीही चालेल, पण मी ह्याच्यात गूळ नाही वापरला आहे. आवळ्याचं लोणचं नक्की करून बघा, खूप छान होतं. आणि हे ना काचेची किंवा चिनी मातीची बरणी असते ना, ती पण कोरडी सुकी एकदम करायची आणि त्याच्यात हे भरून ठेवायचे. अगदी वर्ष दीड वर्ष चांगलं राहतं. फक्त जेव्हा आपण ते काढू तेव्हा चमचा नक्की बघायचा आहे की ओला वगैरे घ्यायचा नाही आहे, पुसूनच घ्यायचा आहे. हात पण आपला चांगला कोरडा करायचा आहे आपण जेव्हा हाताने जर घेतलं तर. तर अशा प्रकारे काळजी घेतली ना तर लोणचं खूप छान अगदी 2 वर्ष पण राहतं. पण आपण हे कमी क्वांटिटीमध्ये केलं, हे काही एवढे दिवस राहणार नाही, 2-3 महिन्यामध्ये हे संपेल. तर नक्की करून बघा रेसिपी, खूप छान होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.